इचलकरंजीतील मध्यवर्ती बसस्थानकात गर्दीचा फायदा उठवत दागिने, पर्स लंपास करणाऱ्या चोरट्या मायलेकीला गजाआड करण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश आलंय. गीता चौगुले आणि दीपाली लोंढे अशी त्या दोघींची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 3.5 लाखांचे सोन्याचे दागिने हस्तगत केल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक विक्रम गायकवाड आणि निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली.
इचलकरंजीतील मध्यवर्ती बस स्थानकात गर्दीच्या वेळी सोन्या चांदीचे दागिने, पर्स, रोकड चोरीच्या घटना वाढल्या आहेत. 20 डिसेंबर रोजी कांचन कांबळे या पुण्याला जाण्यासाठी मध्यवर्ती बसस्थानकात आल्या होत्या. त्या बसमध्ये बसल्यावर चोरट्यांनी त्यांच्या पर्समधील 3.5 लाखाचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली. गुन्हे शोध पथकानं बसस्थानकातील CCTV footage तपासला असता गीता चौगुले आणि दीपाली लोंढे यांच्या संशयास्पद हालचाली दिसून आल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी आळतेमधील चौगुले आणि शिरोळच्या लोंढे या दोघींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून 3.5 लाखाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. चौगुले आणि लोंढे या मायलेक असून त्यापैकी चौगुले ही पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. चौगुले हिच्यावर Kolhapur आतील लक्ष्मीपुरी, हातकणंगले आणि सांगलीतील पोलीस ठाण्यात विविध 5 गुन्हे दाखल असल्याचं उपाधीक्षक विक्रम गायकवाड यांनी सांगितलं. तसंच या दोघींकडून आणखी गुन्हे उघडकीला येण्याची शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. शिवाजीनगरचे निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत उपनिरीक्षक प्रदीप जाधव यांच्यासह पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते.